अतिउष्णतेमुळे पोल्ट्री व्यवसाय अडचणीत सापडल्यामुळे 60%हून अधिक पोल्ट्री फार्म बंद पडले असताना मात्र येवला तालुक्यातील बल्लेगाव येथील शेतकरी व पोल्ट्री व्यावसायिक कृष्णादास जमदाडे हे EC poultry फार्मच्या माध्यमातून भरघोस उत्पन्न मिळवत आहेत. चला पाहूया कशा पद्धतीने EC poultry farm केले. अल्पभूधारक शेतकरी कृष्णदास जमदाडे यांची घरची परिस्थिती जेमतेम होती. त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाकडून 3 लाख रुपयांचे कर्ज घेत 2006 पासून पोल्ट्री व्यवसायाला सुरुवात केली. आज रोजी 30,000 पक्षाचे त्यांच्याकडे 1.5 कोटी खर्च करून 6,000 स्क्वेअर फूटचा असे 4 EC poultry farm आहे. साधारण 6,000 स्क्वेअर फुटाचा एक EC poultry फार्मला 25 ते 30 लाख रुपये खर्च आला. यात पक्ष्यांची वाढ चांगली होत असून पैसा पण ओपन पोल्ट्री फार्मच्या पेक्षाही दुप्पट मिळत असल्याने हा खर्च 2 ते 3 वर्षात वसूल झाला असून यातून भरघोस उत्पन्न मिळत असल्याने पोल्ट्री व्यवसाय करण्यासाठी EC poultry फार्मचा पर्याय निवडण्याचे आवाहन पोल्ट्री व्यावसायिकांना कृष्णदास जमदाडे करत आहेत.
मी कृष्णदास रावजी जमदडे, राहणार बल्लेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. 2006पासून मी पोल्ट्री व्यवसाय करतो. शेतीला जोडधंदा म्हणून हा माझा व्यवसाय आहे. माझी छोटीशी शेती आहे आणि त्या छोट्याशा शेतीमध्ये मला परवडत नसल्याने मी हा व्यवसाय सुरू केला. मी स्टेट बँकेकडून 3 लाख रुपये कर्ज घेऊन सुरुवातीला हा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर मी हळूहळू वाढवत आज माझ्याकडे 30,000 पक्ष्यांचा AC poultry farm आहे. AC poultry farm आणि साधा पोल्ट्री फार्म यामध्ये फार मोठा असा फरक आहे. AC poultry फार्ममध्ये पक्ष्यांची मर कमी होते, पक्ष्यांचा FCR चांगला राहतो, फीड वेस्टेज जात नाही आणि त्यामुळं फार्मरला चांगले पैसेही मिळतात. तसं ओपन फार्मिंगमध्ये वाढत्या टेम्परेचरमुळं खूप पक्ष्यांची मर होते आणि फीड वेस्टेज गेल्यामुळं फार्मरचं फार मोठं असं नुकसान होतं. मी तर असं म्हणेन की भविष्यामध्ये सर्व पोल्ट्री धारकांनी पोल्ट्री व्यवसायामध्ये AC farming करावं, जेणेकरून जास्तीत जास्त पैसे शेतकऱ्यांना मिळतील. धन्यवाद.